दरम्यान आम्हाला निरोप आला की कोणीतरी बाई येत आहे आणि तिच्या मागं प- पंचवीस तीस लोकांचा मॉब आहे. आणि त्यावेळेस विचारलं असता आम्हाला कळलं की सुषमाबाई अंधारे येत आहे. त्यावेळेस मी अध्यक्षांना फोन लावला की जर असे राजकीय लोक इथे येत असेल तर तुम्ही परमिशन दिली का? त्यावेळेस अध्यक्षांचं म्हणणं आलं की मी परमिशन दिलेली नाही आहे आणि मी त्यांना येऊ नको असा मेसेज केलेला आहे. पण तरीही तिची आडदंडशाही ती आमच्या बार रूमला आलेली आहे आणि बार रूमला आल्यानंतर बराच वेळ ती आतमध्ये राहिली आणि आतमध्ये राहिल्यामुळं लोकांचे सगळ्या वकिलांचे कामकाज ठप्प झालेले होते, कारण पोलीस जाऊ देत नव्हते वकिलांना आतमध्ये. आणि जर तू अशा कायद्यात राहणाऱ्या लोकांच्या ह्याच्यात येऊन जर असे अकायदेशीर जर हे करत असेल तू, तर हे खपून घेतल्यात जाणार नाही. जिने आमच्या हिंदू देव देवतांबद्दल म्हणजे इतक्या घाणेरड्या लेवलला वक्तव्य केलं, तर एक हिंदू म्हणून मी सहन करणार नाही. कारण तू जर कायद्याचंच उल्लंघन करत असेल तर कायदा आम्हालाही कळतो कसा उल्लंघन करायचा तो. पण आज जर तू जिल्हा न्यायालयाच्या आवारात येऊन जर अशा अशा प्रकारचं तू जर करत असेल तर इथली कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. जर एखादा राजकीय लोक त्या उद्धव ठाकरे गटात जर घेत असेल तर तू वॉशिंग मशीन मध्ये नाही धुवून आलेली आहे, तुला तुला हे माफच केलं ना, म्हणून मी तिला शिव्या दिल्या. बाई म्हटलं तू बाहेर निघ, नाही तर तंगडे तुझ्या हातात दिल्या जाईल. पण पोलिसांनी तिला हे करण्याऐवजी मलाच अडवलेलं आहे. हे पोलिसांचं कोणतं हे आहे? पोलीस स्टेशनला आम्ही कधी धिंगाणा घालत नाही. आम्ही आजपर्यंत पोलीस स्टेशनला जाऊन असं कधी वक्तव्य केलेलं नाही किंवा असा धिंगाणा घातलेला नाही. तुम्ही जर कोर्टात येत असाल तर तुम्ही पहिले प्रधान जिल्हा न्यायाधीशाची परमिशन घेतली का? तुम्ही बारची परमिशन घेतली का? या शिवसैनिकांना कोणी आतमध्ये येण्याचा सल्ला दिला?
हा, हे सगळे शिवसैनिक घुसले कशात?
मग यांनी हिंदुत्व सोडलं का?
धर्मशाळा आहे का ही? कोर्ट धर्मशाळा आहे का?
उबाठा गट.